धुळे जिल्ह्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे धुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मागच्या पंचवीस तीस वर्षापासून मी देखील आहे आणि धुळे जिल्ह्यामध्ये अक्षरच्या जिल्हा अधिकाऱ्याला मागच्या आठ दहा वर्षापासून जे विविध पदांवर अधिकारी ते आणण्याची जबाबदारी माझ्यावर असते तर त्या जिल्हा अधिकारी असतील ओ असेल एस पी असेल अक्षरशः त्यांना विनवण्या कराव्या हो लागायच्या की तुमची बदली झाली आणि ते मुंबईत थांबायचे सांगायचे आम्हाला दुसरी कुठे बदली करता येईल का आम्ही त्यांना ता ता राहायला चहा पाजायचो आणि सांगायचो बाबा आमच्यातर्फे छाप पण आपण या काही तशा प्रकारचं इमेज आमचं तसं नाही परंतु एक प्रकारचं थोडंसं नेगेटिव थोडंसं इमेज हा करण्याचा काही काळामध्ये प्रयत्नही झाला आणि त्याच्यासाठी अनेक घटक देखील जबाबदार आहेत पण काळाच्या ओघामध्ये पुणे जिल्हासारखा प्रगतीशील जिल्हा हा दुसरा कुठला नाही अशा प्रकारची चर्चा पुढच्या काळामध्ये होणार आहे सातत्याने इथे असलेले लोकप्रतिनिधी अगदी खासदार आमदार पासून तर जिल्हा परिषद सदस्यपासून तर सरपंच पर्यंत सर्वच काम करणारे कार्यकर्ते जागरूक कार्यकर्ते कृषी उत्पन्न बाजार समिती असेल पंचायत समिती असेल खरेदी विक्री संघ असेल या साऱ्यांशी माझा संबंध आलेला आहे आणि जवळून मी सगळ्यांबरोबर काम केलंय मला आठवतं की पंधरा वीस वर्षापूर्वी ज्यावेळेस मी विरोधी पक्षाचा आमदार होतो आणि मला अध्यक्ष बसवायचा होता त्यापैकी सगळं झालेलं नाट्यमय घटनाक्रम आपण सगळ्यांनी पाहिलं आणि म्हणून जिल्ह्याचा खडाखडा आम्ही ओळखतो लोकही कार्यकर्ते ओळखतो आणि मोठी टीम या धुळे जिल्ह्यामध्ये आहे जे सकारात्मक विचार करतात पूर्वीच्या काळामध्ये दोन तालुके आदिवासी दोन तालुके दुष्काळग्रस्त आहे हा सगळा इमेज सोडत आता विकासाकडे भरधाव वेगाने चालणारा हा आमचा जिल्हा आहे आणि मग आपण पाहतो की सगळ्या प्रकारचे राष्ट्रीय मार्ग आपल्याकडे धुळ्याची एम आय डी सीमध्ये प्लॉट नाही असे इतके उद्योग आलेले आहेत नरडाणा एम आय सी डी सीसुद्धा कचाकच भरलेली शिरपूरमध्ये सुद्धा औद्योगिक क्षेत्र वाढलेलं आहे आमच्या साखरीमध्ये आम्हाला पुढच्या काळामध्ये सोलरचं हब म्हणून भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये सोलरचं हब म्हणून हा साखरी जिल्हा आलेला आहे आणि आपल्याकडे आता अठरा हजार कोटी रुपयेच्या माध्यमातून जी जे मनमाड इंदोर रेल्वे ते आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं आजच्या काळामध्ये बाबांनी प्रयत्न करून तो सगळा आता पुढे चालायला लागला आत्ताचे खासदार काही आपल्या पद्धतीने प्रयत्न करतातच आहे आणि मग आपण सगळे मिळून आपल्या धुळे जिल्ह्याला पुढे नेण्याचा संकल्प आपण करूया पहिले तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आमचा आवाज झाला पाहिजे कोणीतरी आमची भूमिका मांडलं पाहिजे असं आपली सातत्याने मागणी असायची परंतु भारतीय जनता पार्टीचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं तर धुळे जिल्ह्याला न्याय मिळतो असं मी मला स्वतः सांगता येईल कारण दोन वेळा ते मुख्यमंत्री झाले आणि दोघे वेळा आपला प्रतिनिधी म्हणून ही संधी आपल्याला मिळाली आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या प्रकारचं आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे मी म्हणल्यामुळे नाही तर आपल्या धुळे जिल्ह्याचा एक कार्यकर्ता त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली आनंद आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कितीतरी फोन कितीतरी प्रार्थना म्हणजे आमचं ते पंधरा हे सगळं चाललं तर अक्षरशः मला त्यांनी सांगितलं की मंत्री बनत नाही तोपर्यंत येऊ नका म्हटलं मतदारसंघात आपल्या का नाही काय पण बनलेच पाहिजे आपण तुम्ही प्रयत्न करा म्हटलं आम्ही सगळे आमदार जातो अरे आम्ही एकत्रित एक गेलो मी ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेस आपल्या जिल्ह्याची टीम घेऊन मुख्यमंत्रीकडे जायचं अशा प्रकारची प्रथा आहे आम्ही ज्यावेळेस जायचो तर आम्ही एकटेच राहायचो कोण या दिशेने चाललंय कोण त्या दिशेन चाललंय असं सगळं राहायचं आणि दोन दोन चार चार पक्ष आहेत दोन ह्या पक्षाचे दोन त्या पक्षाचे दोन त्या पक्षाचे चारी तो म्हणतो की करायचं आम्ही म्हणतो नाही करायचं आम्ही म्हणतो करायचं तो म्हणतो नाही करायचं आणि जिल्हा प्रशासनला पेच निर्माण व्हायचं पण यावेळेस मला वाटतं पहिल्यांदा तो प्रसंग घडला की आम्ही सारेजण देवेंद्र फडणवीस साहेबकडे एकत्रित गेलो आणि धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याकडे आम्ही आवर्जून नंदुरबार जिल्ह्याचाही आम्ही भूमिका मांडली कारण जरी टेक्निकली वेगळा असला तर आधी आमची जिल्हा बँक एम एल सी खासदार सगळे एक दुसऱ्याचं एक आहे आणि मग आमचं सगळं संबंधच तसा आहे